मित्रांनो नमस्कार, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कार्बन वाढीसाठी जे छोटे आणि सोपे पण फायदेशीर असे उपाय आपण बघतोय, त्यामध्येच मागील भागात आपण जीवाणू आणि बुरशी यांचा योग्य वापर कार्बन वाढीसाठी कसा फायदेशीर ठरतो ते बघितलं. ज्यांनी हा व्हिडिओ बघितला नाही त्यांनी चॅनलवर जाऊन तो बघावा अशी मी विनंती करतो. मित्रांनो, या भागात आपण जाणून घेऊया की मातीतील सूक्ष्मजीवांची वसाहत कशी असते, ज्याला आपण रायझोस्फिअर म्हणतो, आणि तिचा कार्बन वाढीसाठी कसा फायदा होतो. आपण नांगरणी वगैरे केलं तर त्याचं ही डिस्टर्ब साखळी होऊन कसा आपला तोटा होतो ते जाणून घेऊया. मित्रांनो, ह्यांची एक विशिष्ट अशी रचना असते बघा. याच्यामध्ये जे सूक्ष्मजीव ज्यांना हवेची गरज असते ते सर्वात वरच्या थरात असतात. मधल्या थरात ज्यांना हवेची कमी गरज असणारे जीवाणू राहतात, तर तळाशी ज्यांना अजिबात हवा उपयोगाची नसते, गरज नसते असे राहतात. आता आपण करतो काय की नांगरणी केली, खोल नांगरणी केली तर काय होतं बघा. वरच्या थरातले जीवाणू गेले खाली तळाशी, तिथं त्यांना हवा मिळत नाही, ते झाले अर्धमेले. तळातले आले वर, त्यांना हवा सोसत नाही, ते पण अर्धमेले झाले. मित्रांनो, ही वसाहत परत पहिल्यासारखी व्हायला वेळ लागतो आणि हे स्थिर स्थावर होईपर्यंत परत आपली मशागतीची वेळ येते. मग असं परत परत उलट सुद्धा झालं की त्यांचं हे जी नेटवर्क आहे ते डिस्टर्ब होतं आणि हे आपण थांबवलं पाहिजे. कारण जमिनीत हे जर सूक्ष्मजीवांचं आणि बुरशीचं नेटवर्क आहे ते सुरक्षित राहिलं तरच सेंद्रिय पदार्थाचं विघटन होऊन कार्बन स्थिर होईल. आणि जर आपण हे नेटवर्क सतत डिस्टर्ब करत राहिलो तर या कामात त्यांचा अडथळा येतोय आणि त्याच्यामुळे कार्बन कमी स्थिर होतो. बरं, ही जमीन नांगरली आणि उन्हात तापवली तर काय होतं बघा मित्रांनो, जमिनीत असलेला स्थिर कार्बन ऑक्सिजनच्या संपर्कात आल्याबरोबर त्याचं रूपांतर कार्बन डायऑक्साईडमध्ये होतं आणि तो हवेत मिसळतो. आणि या उन्हामुळं जीवाणू आणि बुरशी मरतात, ते वेगळंच, त्या उघड्या पडतात आणि त्यांनी त्यांच्याजवळ शरीरात साठवलेला कार्बनही हवेत जातो, म्हणजे अजून कार्बन कमी झाला. आता तुम्ही म्हणाल की नांगरणी करायची नाही का, तर ती अशा जमिनीत करायची की जी काळी जमीन आहे, चिबड जमीन आहे, पाण्याचा निचरा न होणारी जमीन आहे आणि जी अजून सुपीक झाली नाही, उपजाऊ झाली नाही, तिथं नांगरणी केलीच पाहिजे. तिथं तुम्ही सबसॉयलसारख्या अवजाराचा वापर करा. आणि ज्यांची जमीन हलकी आहे त्यांनी नांगरणी टाळली तरी चालत्या, तिथं त्यांनी कायमचे बेड बनवायचे, तिथं आच्छादनाचा वापर करायचा आणि तिथं त्याच्यामुळे जीवाणू आणि बुरशी चांगले वाढतील आणि तुमचा आपोआप जमिनीतला कार्बन वाढेल. आता सुरुवातीला जर तुम्ही खोल मशागत करून भरपूर सेंद्रिय पदार्थ गाडले, तिथं जीवाणू आणि बुरशीचा वापर करून जमीन हळूहळू तयार करा. ती मशागत जशी जमीन तयार होईल तशी ही मशागत कमी कमी करत जा. एकदम जर तुम्ही निर्णय घेतला तर तुमचं उत्पन्न कमी होईल आणि मग तुम्ही परत आपोआप याकडे पाठ फिरवाल. मित्रांनो, जेव्हा या सूक्ष्मजीवांची वसाहत जेवढी तुम्ही जपाल तेवढा हवेत कार्बन जाण्यापासून वाचल आणि तो कार्बन आपोआप आपल्या जमिनीत साठवला जाईल.
मित्रांनो, आजकाल बरेच शेतकरी SRT पद्धत, झिरो टिलिंग पद्धत वापरत आहेत. तुम्ही असल्या कुठल्या पद्धतीचा वापर करता का? आच्छादनाचा वापर करता का? ते कमेंटमध्ये कळवा. आणि पुढील भागात आपण कार्बन वाढीसाठी पिके कशी मदत करतात ते बघणार आहे. तेव्हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.